सीझन cricket खेळलाय, टेनिस बॉल cricket खेळलाय आणि I S P एलमध्ये पहिलं वर्ष आहे. चेन्नई सिंघमचा स्टार प्लेअर rahul sawant. आता बरीच मुलं अशी येत आहेत नवीन नवीन की जे टेनिस बॉलवरतीच करिअर करतायत, तर त्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
नवीन नवीन करिअर करतात. त्या इंडियामध्ये जो पण cricket खेळत असेल ना, तो पहिला स्टार्ट टेनिस बॉलनेच करणार.
हां,
जुने जे टेनिस खेळले त्यांनी जो स्ट्रगल केला आहे, तो जे अपकमिंग स्टार्स आहेत त्यांना तो स्ट्रगल करावा लागणार नाही आहे, कारण की हे खूप मोठा सेटअप आहे.
करावा लागत नाही. पण मला I P एलचा अनुभव सांग. दोन सीझन के के आर बरोबर आणि एक आणि गेल्या वर्षी मुंबई इंडियन्स,
दोन वर्ष मी तेच के के आर बरोबर, गेल्या वर्षी मुंबई इंडियन्सला होतो.
त्याचे काय अनुभव? Andre Russell,
Andre Russell, Sunil Narine, Sunil नारायणकडून bowling step खूप मिळतात.
Sunil Narine, Andre Russell सारख्यांना किंवा मुंबई इंडियन्समध्ये रोहित शर्मा सारख्यांना नेटमध्ये बॉलिंग करायला पण वेगळी मजा येते.
हो, ती वेगळीच मजा आहे. माझे वडील पोलीसमध्ये होते आणि ते माझ्यापेक्षा खूप खूप छान खेळायचे. तर त्यांना खूप होतं की मी खेळावं cricket, तर तेवढी आमची परिस्थिती नव्हती खेळायची.
अच्छा, cricket खेळावं.
म्हणून पप्पांनी सांगितलेलं की मी नाही खेळू शकलो, तू खेळ. तू क्रिकेटमध्ये जरी तुझं करिअर जरी नाही झालं ना, तरी मी आहे तुला पोसायला. माझ्या लाईफमध्ये माझी जी गर्लफ्रेंड होती ती बोलली, तू तू कधी जॉबच नाही करायचा, तू फक्त cricket खेळ. त्या माणसामुळे मी cricket खेळलो एवढी, आणि तो माणूसच नाही मला बघायला. तर
नमस्कार नमस्कार नमस्कार. कट्ट्यावरच्या गप्पा मारायला आलेलो आहोत. I S P एलचा सीझन आहे, टेनिस क्रिकेटचा माहोल आहे आणि चेन्नई सिंघमचा स्टार प्लेअर आपण आज घेऊन आलेलो आहोत, rahul sawant, कणकवलीचा मूळचा, आत्ता राहतोय बोरिवलीला. सीझन cricket खेळलाय, टेनिस बॉल cricket खेळलाय आणि I S P एलमध्ये पहिलं वर्ष आहे. राहुल, स्वागत आहे तुझं Sports कट्टामध्ये.
thank you.
नुकताच सीझन चालू झालाय, तुझ्यासाठी पहिलंच वर्ष आहे I S P एलसाठीचं. कसा आहे अनुभव?
अनुभव तर खूप छान आहे. म्हणजे अनुभव असा बघायला जाल की तुम्ही इंटरनॅशनल फिलिंग येते, म्हणजे असं वाटत नाही कुठे की आम्ही कुठली लोकल टुर्नामेंट खेळतो आहे. तसं म्हणजे हे खूप मोठं प्लॅटफॉर्म आहे आणि cricket हे टोटली डिफरंट cricket आहे. कुठचीही मॅच कुठेही फिरली जाते आणि हाय व्होल्टेज मॅचेस चालू आहेत सगळ्या, तर खूप मजा येते खेळायला.
पण जेव्हा तू खेळायला सुरू केलंस तेव्हा तू सीझननी चालू केलं होतंस का टेनिस बॉलने चालू केलं होतंस का गल्ली cricket खेळायचास मुंबईत? बोरिवलीला म्हणजे रोहित शर्माच्या इकडे होतास?
हां, रोहित शर्माचं घर माझ्या इथून एक दहा पंधरा मिनटावर आहे, M H B.
M H B.
मी राहतो गोराईला आणि रोहित सर राहतात M H B, M H B पण.
हां हां M H B colony. हां हां
तर असं तर जो जो पण वर्ल्ड म्हणजे आपल्या इंडियामध्ये जो पण cricket खेळत असेल ना, तो पहिला स्टार्ट टेनिस बॉलनेच करणार.
हां
कारण की कोण त्यांना लेदर बॉल आणून देणार नाही, कारण त्यांना माहितीच नसतं. जेव्हा जेव्हा आपण सोसायटीमध्ये या गल्लीमध्ये टेनिस बॉल cricket खेळतो तेव्हा सगळे बोलतात अरे तुमचा मुलगा खूप छान खेळतो, त्याला तुम्ही कोचिंग क्लासेसला पाठवा. तर मग त्याचे पॅरेंट्स पण थोडे इंटरेस्टेड इंटरेस्ट घेतात आणि पाठवतात त्यांना. मग त्याच्यानंतर प्लेअर बनतात, पण प्लेअर बनतात हे टेनिस बॉल खेळूनच.
पण चालू तसंच टेनिस बॉलनेच झालं.
टेनिस बॉल नाही, जसं बेसिक नॉर्मल सगळे आपले मास्टर म्हणजे सचिन सर, त्यांनी पण त्यांच्या इथून किती वेळा बोललेत की माझा स्ट्रेट ड्राईव्ह जो झाला आहे तो बिल्डिंगमध्ये खेळून झाला आहे. आम्ही फक्त म्हणजे कारण वरती मारलं तर आऊट असायचं, तर ते स्ट्रेट ड्राईव्ह ज्यांचा जो इम्प्रूव्ह झाला आहे तो टेनिस बॉल खेळूनच.
पण सीझनला मग कसं झालं प्रॅक्टिसला झालं?
असंच आम्ही आम्ही सगळे टू म्हणजे लोकल टुर्नामेंट खेळत असतो. तर खूप असे असतात की आम्ही तेव्हा लेफ्टी, मी लेफ्टी बॉलिंग टाकतो, तर एकाने मला विचारलं की तू आमच्या क्लबला खेळणार का, तर मी बोललो हां ठीक आहे खेळतो.
हो.
तर ते एक वर्ष त्यांनी मला बोलवलं, एक मुंबईत टुर्नामेंट असते कांगा लीग करून, त्याच्यामध्ये मोठी टुर्नामेंट आहे ज्या क्लबचं रेलिगेशन्स आणि प्रमोशन डिसाईड असतं, डिव्हिजनमध्ये असतं.
मोठे टुर्नामेंट डिव्हिजनमध्ये असते.
तर मग तिथून सुरुवात झाली लेदर बॉल खेळायचे.
पण कांगा लीगला कुठल्या डिव्हिजनमध्ये सुरुवात केली आणि कुठला club?
पहिलं सुरुवात केली मी ई डिव्हिजन, Yogi sports, Yogi sports
Yogi sports. पण तेव्हा सीझन बॉलनी कांगा लीग सुरुवात केली.
का हां सीझन बॉल सुरुवात केली.
ही किती पंधरा सोळा वर्षापूर्वीची गोष्ट आहे
हां ऑलमोस्ट ऑलमोस्ट
ऑलमोस्ट. पण तेव्हा कांगा लीगमध्ये खेळल्यावरती एज ग्रुप टुर्नामेंटमध्ये मुंबईचा चान्स मिळाला का नाही कांगा लीग?
हां आम्ही ट्वेंटी फायला सिलेक्ट झालेलो, पण कुठलीही मॅच नाही खेळलेलो. पण आम्ही ती टीम आमची चॅम्पियन पण झालेली. ट्वेंटी फाय मा माधव मंत्री टुर्नामेंट होती
पण तेव्हा कोण कोण होते मुंबईमध्ये?
मुंबईमध्ये. तेव्हा बघायला गेलं आता जे करंटली आमचे कोच कोच आहेत आपले मुंबईचे ओंकार साळी, ते आमचे कोच होते.
हां, ओमकार सर. हां,
नंतर तर खूप सारे प्लेअर होते तेव्हा, ते आकाश पारकर करून एक होता, आदतराव एक होता आमच्या टीममध्ये, निखिल पाटील होता आमची टीम एक, हां निखिल पाटील बोरिवलीचा असा एक, आमिर आमिर शेख करून एक होता, केविन अल्मेडा होता.
हो, तो नंतर I P L पण. हां, बोरिवलीचाच ज्युनियर. हा, ते दोन होते ना. हां हां. पण ती सगळी अंडर ट्वेंटी फायची अंडर ट्वेंटी फायची मुंबईची टीम होती.
हां ट्वेंटी फायची तेव्हा होते अंडर ट्वेल्व मुंबईची टीम, म्हणजे ती एज ग्रुपची टीम, त्या लोकांनी सिलेक्शन मॅचेस चालू होत्या त्या सगळ्या.
पण तेव्हा तुझं कांगा चालू होतं, मुंबईसाठी सिलेक्शन मॅचेस चालू होत्या, कॉलेज cricket चालू होतं, हे सगळं लेदरचं चालू होतं.
त्या सिलेक्शन मॅचेस, कॉलेज cricket चालू होतं, लेदरचं चालू होतं,
पण तेव्हा टेनिस बॉल क्रिकेटशी तसा हे नव्हतं का सायमल्टेनियसली तू स्पर्धा खेळायचास टेनिसच्या?
टेनिस पण. हां टेनिस कसं कसं कांगा लीग असते ती पावसाळ्यात, त्याच्यानंतर एकदा पाऊस संपला की मग टेनिस चालू होतं.
पावसाळ्यात असतं.
आणि जेव्हा जी ज्या डिव्हिजनला मी खेळायचो त्या डिव्हिजनला फक्त कांगा लीग ही मेन टुर्नामेंट, आणि जो जो ए डिव्हिजन खेळतो त्यांना त्या बाकी सगळ्या टुर्नामेंट असतात, पोलीस शील्ड, पुरुषोत्तम, तालीम, हे सगळे असतात.
बरोबर बरोबर बरोबर. टाईम.
म्हणजे खालच्या डिव्हिजन त्यांना फक्त कांगा लीग मेन असेल, मग संडेला काय करायचं, मग संडेला एरियातले बोलायचे चल खेळायला जाऊया. मग तसं आम्ही लोकल टुर्नामेंट असतात आमच्या इथे, मग ते तिथून ते टेनिसचं कंटिन्यू चालूच होतं असं.
हम्म. हम्म.
म्हणजे माझी त्याच्यानंतर मग मी खेळायला लागलो तर मग माझी मुंबईतली प्रोफेशनल पहिली टीम होती बंड्या बॉईज.
अच्छा.
हां, मग त्या टीममध्ये मला नेलं भरत वाघेला, म्हणजे त्यांना पेट नेम त्यांना म्हणतात की चुवा, चुवा सर, त्यांचं नाव आहे ते चुवा सर. मग त्यांनी मला सांगितलं की तू बंड्या बॉईजला खेळणार का?
हां हां. हम्म.
मग बंड्या बॉईजला खेळायला, बंड्या बॉईज ही फक्त मुंबईमध्ये खेळायची, कारण tennis cricket, professional cricket.
हां, पण tennis cricket, Professional cricket.
हां, मग सगळे ते लोकल सगळे बोलायला लागले तू एकदा खेळला की मग तुला लोकल खेळायला नाही मिळणार.
हां. हम्म.
तर मी बोललो ठीक आहे चालेल, एकदा खेळून तर बघू, ट्राय करून बघू.
ट्राय करून बघूया.
मग ते खेळायला लागले. मग त्याच्यानंतर मग मी टूर करायला लागलो एस पी जी बरोबर, शिवाजी पार्क.
बरोबर. हां
त्यामध्ये सगळे होते ते ओमकार देसाई, ग्लेन, किशन, सचिन कदम,
हां
दिलीप पाद्या, हे सगळे खूप जुने प्लेअर आहेत, म्हणजे खूप लेजंड आहेत हे सगळे.
हां. हो बरोबर. हो,
तर त्यांच्याबरोबर ते लोक मला टूरला घेऊन जायचे, all over Maharashtra, all over Maharashtra त्यांच्याबरोबर सगळ्या वेगवेगळ्या टुर्नामेंटसाठी.
म्हणजे कुठे? All over Maharashtra सगळीकडे, म्हणजे सगळ्या वेगवेगळ्या टुर्नामेंटसाठी, म्हणजे पूर्ण tennis ball, tennis ball वेगवेगळ्या महाराष्ट्रभर, म्हणजे ते पुण्यातल्या टीम्स असू देत किंवा कोकणातल्या टीम्स असू देत.
Tennis ball महाराष्ट्रभर. हां, कोकणातली टीम असू दे, गोव्यातली टीम असू दे, कर्नाटकची कुमता, तिकडे सगळे
हां हां. पण मग त्या सगळ्या मॅचेस कुठे कुठे व्हायच्या महाराष्ट्रभर?
महाराष्ट्रभर, कधी सातारा, कधी कणकवलीला, कधी सावंतवाडी, मालवण, गोवा.
हां. पण लोकांना समजण्याच्या दृष्टीने आता या सगळ्या गावांमध्ये महाराष्ट्रातल्या किंवा कर्नाटकातल्या किंवा गोव्यातल्या तुम्ही जाऊन मॅचेस खेळता, जरा मला माहोल सांगा, किती लोक असतात आणि ते म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ते टेनिस बॉलचं cricket सुद्धा सीझन एवढंच लोक पॅशनेटली तिकडे फॉलो करतात, तर तो माहोल कसा असतो गावागावात?
माहोल असा असतो की तिथे जेव्हा मी जेव्हा मी फर्स्ट टाईम जेव्हा खेळायला गेलो तेव्हा एवढं पब्लिक बघून तर पहिला तर मी घाबरलो, कारण ते लोक तर डबे वगैरे घेऊन आलेले, जेवणाचे डबे गावातले घेऊन आलेले आणि तिकडे बघत होते. कारण तिथे ओव्हर आपल्या मुंबईमध्ये शॉर्ट फॉर्मॅट म्हणजे पाच पाच ओव्हरच्या मॅच होतात, तिकडे सात ओव्हर आठ ओव्हरच्या मॅच होतात आणि तिकडे सेमी आणि फायनल ही वेगळ्या दिवशी होते. मग तिकडे लोक एवढे एक्सायटेड असतात ना, समजा तो तुम्ही आता तीन बॉल तीन सिक्स मारले तर पब दोन तीन पब्लिक धावत येऊन तुम्हाला पैसे देऊन जातात. असं खूप सारे म्हणजे एवढं एक्सपिरियन्स ते गावातले खूप एक्सायटेड असतात त्या सगळ्या मॅच बघायला, कारण की त्यांना स्टेडियमला जाऊन मॅच बघायची संधी कधी मिळत नाही, म्हणून ती ते लोक इंटरनॅशनल स्टेडियम नसतं पण तुम्हाला माहोल सगळा इंटरनॅशनल आणि स्टेडियमचा देतात.
हजारो लोक असतात ना.
हजारो हजारो लोक असतात मॅच बघायला,
आणि हे सगळे टेनिस बॉलचे स्टार्स आहेत ना सगळे, जी एस पी जी क्लब बरोबर जात होते किंवा डिंगडॉंग.
सगळे सगळे एस पी जी, डिंगडॉंग, ती गोवा डिंगडॉंग पुण्याची, पण त्याच्यामध्ये ती डिंगडॉंग एक पुण्याची, ती महाराष्ट्रातली number one team.
डिंगडॉंग पुण्याचा आहे. हां, पुण्याचे Number one.
मग कधी डिंगडॉंगला खेळायची संधी मिळाली?
डिंगडॉंग हा म्हणजे कधी समजा ज्या ठिकाणी एस पी जीची एंट्री नसेल तर मग कधी डिंगडॉंगमध्ये खेळायचो. तर ती डिंगडॉंगची टीम कधी रणझुंजार वैभववाडी म्हणून असायची तिकडची टीम, मग त्या टीममधून खेळायचो.
हां, तिकडे. हां,
असं सर्कल.
म्हणजे असं ते हे होत राहायचं.
हां, प्लेयर तेच असायचे, कधी मिक्स करून कधी टीमचं नाव चेंज करून.
बरोबर. हो, कधी मिक्स कर. बरोबर बरोबर बरोबर. पण या टेनिस बॉलसाठी कधी बाहेर जायला मिळालं?
हां, फर्स्ट टाईम म्हणजे गेलेलो आम्ही टेन पी एल झालेली दुबईला, शारजा स्टेडियमला, शारजाला झालेली, तेव्हा आम्ही गे मी गेलेलो तिथे फर्स्ट फर्स्ट इयरला गेलेलो.
हां हां. पण ते कधी, किती वर्षापूर्वी?
दोन हजार कोविडच्या आधी, सिक्स्टीन सिक्स्टीन फिफ्टीन सिक्स्टीन एवढ्या आधी, हो, सोळा सतराच्या आसपास ती टुर्नामेंट झालेली.
म्हणजे कोविडच्या आधी? अच्छा, एवढ्या एवढ्या आधी, म्हणजे आठ वर्ष आधी. पण तो कसा अनुभव होता?
तो पण सेम, म्हणजे तेव्हाचा फर्स्ट टाईम इंटरनॅशनल जो फील, जो आता जो फील आहे कम्पॅरिझन जर तुम्ही कराल तर तसाच सेम फील होता.
हम्म.
कारण की शारजा स्टेडियमवरती मॅच, ते फक्त शारजा स्टेडियम म्हटलं की फक्त ते मास्टरचे ते सरांनी मारलेले, मेघनाथला मारले ते सिक्स, तेच सगळे विचार करते कुठे कुठे मारले सिक्स, तर तोच सगळा ॲटमॉस्फिअर तिकडे चालू होता आणि सगळे एन्जॉय करत होते.
हो, सचिन.
कारण सगळे बोलतो की tennis cricket प्लेअर फ्लाईटने फिरायला लागले.
पहिल्यांदा तो बदल
पहिल्यांदा फ्लाईटने, कोणाकोणाकडे पासपोर्ट नव्हते, त्या लोकांनी एमर्जन्सीमध्ये पासपोर्ट इश्यू केले.
बनवले.
मग त्यांची धडपड, त्यांचे ते पॅकिंग, अरे किती किलोची बॅग घेऊन जायची, मग ह्यांना फोन कर, त्यांना फोन कर, सगळी धावपळ ती बघायला खूप मजा येत होती.
हम्म. आणि म्हणजे इंडिया पाकिस्तान मॅच पण,
सगळे इंडिया पाकिस्तान मॅच पण खूप छान झालेली, खूप छान.
हम्म, म्हणजे त्याचं म्हणजे ॲक्च्युअल मॅचच फिलिंग यायचं त्यावेळी.
ॲक्च्युअल मॅचचाच फिलिंग तसंच सेम, तीच हाय व्होल्टेज मॅच सेम, पण ॲज वेल रिझल्ट इंडियाच जिंकते.
इंडिया जिंक. <laughs> पण डी वाय पाटीलला जॉब कधी आला?
डी वाय पाटील जॉब माझ
पण तो सीझन बॉलमुळे आला का तो टेनिस बॉलमुळे आला?
तो सीझन बॉलमुळे आला.
हम्म.
जसे ह्या टीमचे जे ओनर आहेत आर डी सर आणि त्यांच्याच ऑफिस एक आशिष करून आहे, तो माझा फ्रेंड आहे, तर त्यांनी मला एकदा कसंच खेळताना बघितलेलं, तर त्यांनी मला बोलले की तू ट्रायल्सला ये आपल्या नॉर्थ मुंबई पॅन्थरच्या.
हो हो. हां. हम्म. हम्म.
तर मी तिथे ट्रायल्सला गेलो. ट्रायल्सला परफॉर्मन्स छान झाला माझ्याकडून, म्हणजे बॉलिंग म्हणजे मुंबई प्रीमियर लीग झालेली दोन वर्षानंतर ती स्टॉप झाली.
नॉर्थ मुंबई पॅन्थर्स म्हणजे जेव्हा मुंबई प्रीमियर लीग झाली होती, जी दोन वर्ष झाली होती, मग नंतर ती झाली नाही. हम्म.
मग त्या वर्षी मग त्यांनी माझा परफॉर्मन्स बघून त्यांनी लोकांनी मला बाय केलं बेस अमाऊंटला. तेव्हा मी कुठलेच डिव्हिजन खेळलो नव्हतो, ए डिव्हिजन नव्हतो खेळलेलो मी, फक्त ट्रायल्स.
हम्म. फक्त ट्रायल्सच्या बेसिसवर
त्या ट्रायल्समध्ये त्या सरांना आणि त्या आशिष त्यांना आवडलो मी, त्यांनी आम्हाला संधी दिली आणि त्या त्या वर्षी आम्ही चॅम्पियन झालो.
संधी दिली. त्यावेळी टीममध्ये कोण कोण होतं आणि त्यावेळेचे अनुभव काय काय होते?
त्यावेळी आमच्या पृथ्वी शॉ कॅप्टन होता, ओप ओपनला पृथ्वी शॉ, विक्रांत आवटी, करण नांदे, स्वप्नील साळवी, सुमित ढेकळे जो आता आमच्या टीमचा कॅप्टन आहे, सुमित ढेकळे, एक विशाल करून एक होता, नाही दाभोळकर नाही, विशाल धक हास धगाव काहीतरी सर विसरलो मी, म्हणजे आम्ही त्याला बाळा बोलतो, त्याला बाळा बोलतो.
पृथ्वी शॉ कॅप्टन होता. हम्म. सुमित ढेकळे पण होता, बरोबर, त्यांनी मागच्या दाभोळकर नाही, दाभोळकर लेफ्ट आर्म स्पिनर. हां, ओके, हां,
आणि त्याच्यानंतर एक शशी कदम, तो टी ट्वेंटीचा प्रोफेशनल तो होता. एक आतिफ अत्तरवाला, मुंदीप मांगेला, अशी टीम होती आमची.
अशी टीम होती. हा, पण तो अनुभव कसा होता एम पी एल जिंकण्याचा? आणि तेव्हा पृथ्वी शॉ बरोबर काही इंटरॅक्शन झालं होतं का? तो कारण त्यावेळी त्यांनी इंटरनॅशनल खेळले असेल ना एखादे
हां, तो जस्ट I P L करून आलेला, ज्या वर्षी shreyas iyer कॅप्टन झालेला दिल्लीचा, गौ गौतम गंभीरने क्विट केलेलं की माझ्याकडून ना होतं तर मी अय्यरला कॅप्टन करतो, त्या वर्षी ती एम पी एल झालेली.
दिल्लीचा? हा, हां.
तर मला कोण ओळखत नव्हतं, मला ओळखत होता फक्त सुमित आणि ते एक स्वप्नील साळवी करून तेच ओळखत होते मला. तर त्यांनी सांगितलं की हा खूप छान बॉलर आहे. तर पहिली मॅच मला त्या लोकांनी नाही खेळवलं.
हम्म.
तर आमच्या टीमचा स्कोअर होता one ninety six, one ninety six केलेले आम्ही, आणि ती मॅच आम्ही जिंकलो सिक्स रन, क्लोज झालेली मॅच.
हम्म. हम्म. म्हणजे क्लोज झाली एकदम
मग सगळ्यांनी परत मिटिंगमध्ये डिसाईड केलं की आपण राहुल सावंतला खेळूया. मग नेक्स्ट मॅच होती आमची shreyas iyer बरोबर, बांद्रा ब्लास्टर. ती त्या टुर्नामेंटमधली बेस्ट बॅटिंग टीम होती त्या टीममध्ये त्या वर्षीची.
लाईनअप.
त्यांनी मला सांगितलं आमची हडल, आम्ही वन सेवन्टी थ्री टार्गेट समोरच्या टीमला दिला.
हम्म.
तर हडल बनवलं. तर मी माझ्या माइंडमध्ये माझा गेम चालू होता की मी लेफ्ट आर्म स्पिनर आहे, तर लेफ्ट आर्म स्पिनर आहे तर मी गेममध्ये चालू होतो की मोस्टली तरी स्पिनरला मधल्या ओव्हरमध्ये आणतात, सेवन टू फिफ्टीनच्या मध्ये, की गेम जेव्हा स्लो असतो तेव्हा आपल्याला गेम चालू करायचा आहे.
हो, बरोबर.
तर त्याच्यामध्ये होतो मी. तर हडलमध्ये आलं आणि तो तेवढ्यात पृथ्वी शॉ आला आणि मला बोला, ए सावंत तू पहिला ओव्हर डाल.
हां
तर मी बोललो हां ठीक आहे. तर मी बोललो, मी आउट ऑफ सिलेबस आला मला तो प्रश्न.
हा, बरोबर. हा,
आणि समोर मी बघितलं बॅटिंगला कोण येतं, तिकडे बघितलं तर अय्यर आणि एकनाथ केळकर बॅटिंगला येत होते. तर थोडी भीती तर वाटत होती. मग तो सगळे आला, तो साळे स्वप्नील साळवी आला माझ्याकडे, किपर होता तो त्या मॅचचा.
हम्म. हम्म.
तो मला बोलला की तू काय बघू नको, तू तुझी नॉर्मल बॉलिंग टाक बस, फक्त तो अय्यर फक्त स्टेप आउट होईल ना त्याच्यावरती फक्त लक्ष दे बस.
हम्म. हां, फक्त लक्ष ठेवा.
मग तसंच चालू होतं. पहिली ओव्हर तो माझी खेळून काढली त्याने.
हां,
मग सेकंड ओव्हरमध्ये तसं सांगितलं त्याने, तो स्टेप आउट होता, तर मी थोडं त्याला बघितलं स्टेप आउट होताना आणि थोडा बॉल थोडा खेचून टाकला, जसं आपण लेदरमध्ये खेचून टाकतो, तो बीट झाला आणि एज लागून पृथ्वी शॉकडे बोलो बोलो तेव्हा वाचवलं.
खेचून टाकला, बरोबर. बरोबर. आवड झाला.
म्हणून जर हा लागला असता तर बॉल स्टेडियमच्या बाहेर गेला असता, तो नाही लागला, तो एज लागली आणि पृथ्वी शॉकडे गेला.
<laughs> होता.
मग तिथून कॉन्फिडन्स खूप बिल्ड होत गेला.
हम्म.
मग त्या वर्षी मी बॉलिंग फक्त पॉवर प्लेमध्येच केली, म्हणजे पहिली ओव्हर मीच टाकत होतो आणि पॉवर प्लेमध्येच बॉलिंग केली मी फक्त.
अच्छा, सुरुवातीला पूर्ण. अच्छा, हा.
मग दुसऱ्या वर्षी पण एम पी एलमध्ये होता का हेच दुसरं?
दुसऱ्या वर्षी झालीच नाही ती, नंतर स्टॉप, नंतर कोविड आला,
दुसऱ्या, बरोबर, तो स्टॉप कोविड आला बरोबर, आणि नंतर ते झालंच नाही, त्याच्यामुळे तो ब्रेक लागला.
हां तो ब्रेक लागला.
पण त्याच्यानंतर डी वाय पाटीलला हा हा
मग प्रवीण सर पण होते ना आमच्या टीममध्ये, मग त्यांनी मला खेळताना बघितलेलं. मग सरांनी आम्हाला मला या त्यांच्या क्लबमध्ये घेतलं. मग नंतर मग मला परत डी वायमधून फोन पण आला. मग मी सरांची परमिशन घेऊन सर बोलले ठीक आहे तू, म्हणजे प्रवीण सरांनीच मला फोन केला की तू डी वायला खेळणार का? तर मग मी सरांना विचारलं, तर सर बोलले हां ठीक आहे. मग मग मी डी वायला शिफ्ट झालो.
डी वाय, पण डी वायला पण मोठमोठ्या प्लेयर्स बरोबर कोणाबरोबरचा आलाय अनुभव की त्यांच्या आत्ता तुम्ही जिंकलात पण, हां,
हां, आता गेल्या वर्षी आम्ही डी वाय टी ट्वेंटी खेळलो तेव्हा आमचा कॅप्टन होता कृणाल पांड्या आणि त्याच्यामध्ये इक्बाल अब्दुल्ला आहे आणि त्या टीममध्ये आमच्या कृणाल पांड्या होता, कृणाल पांड्या, त्याच्यानंतर नितीश राणा, वरुण चक्रवर्ती, भुवनेश्वर कुमार, सगळे इंटरनॅशनल होते.
जे सगळे इंटरनॅशनल स्टार्स, त्यांच्याबरोबर पूर्ण वेळ खेळायला.
हां, त्यांच्यावर ते वर्ष त्यांच्याबरोबरच खेळलो.
मग कोणाबरोबरचा काही पर्टिक्युलर अनुभव की जो लक्षात राहील असा काही?
असं वरुण चक्रवर्ती आणि आम्ही थोडं बॉलिंग नेट्समध्ये शेअरिंग करत होतो, तर माझा रनअप ना खूप छोटा आहे, तर त्याचा त्यांचा रनअप थोडा मोठा आहे.
हां हां, कारण स्पिनमध्ये हां हो मोठा आहे.
तर त्यांनी मला विचारलं की तू रनअप हा सेट कसा केला, छोटा रनअप.
हां
तर मी त्यांना बोललो की मुंबईमध्ये ना आमची रबर बॉल खेळतो आम्ही, ती होते चिखलामध्ये आणि त्या चिखलामध्ये रनअप नसतो, तर त्या दोन तीन स्टेपनेच टाकायची असते. मग ते टाकून टाकून ना, तर मी मी ट्राय एकदा केलं की मी वेळ वाचवण्यासाठी एकदा काय झालेलं, टाईम शील्डची मॅच होती आणि ओव्हर्स लवकर टाकायच्या होत्या कारण फास्ट बॉलरने खूप वेळ घेतला होता बॉलिंग टाकायला. तर मग मी तो रनअप सडनली, असं काय नाही, मी सडनली मी विचार केला की जसं मी रबर बॉलमध्ये टाकतो त्याच दोन तीन स्टेप टाकतो, तिथून रिझल्ट यायला लागला, तर मी तोच मी कंटिन्यू केला.
कंटिन्यू.
असं
पण डी वाय पाटील झालं, मग गेल्या वर्षी एम पी एलला का नाही खेळलं?
M P L I S P L I S P L D Y पाटीलची T twenty होती ना, ऑलरेडी माझं नाव त्या टीममध्ये गेलेलं आणि ह्याची डेट्स कळली नव्हती मला, त्याच्यामुळे ते दोन्ही क्लॅश होत होते.
Sorry M P L नाही, I S P L.
आणि मी डी वाय पाटीलला जॉबला आहे तर नाव ऑलरेडी गेलेलं माझं, मग त्याच्यामुळे मला ती खेळावी लागली.
गेलेलं, त्याच्यामुळे ती खेळावी लागली.
पण मी खूप मिस केलं गेल्या वर्षी.
हां, यावर्षी बघून असं वाटतंय की
असं ह्या वर्षी बघून वाटतं की गेल्या वर्षी पण खेळलो असतो तर खूप अजून मजा आली असती.
पण आता तू काय किंवा सुमित ढेकळे काय किंवा विजय पावले सुद्धा जो एकदम मोठा आहे आणि आपल्या इकडे पण गप्पा मारून गेलाय, हे सगळे सीझनमधनं येऊन इकडे आले. पण आता बरीच मुलं अशी येत आहेत नवीन नवीन की जे टेनिस बॉलवरतीच करिअर करतायत, तर त्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
नवीन नवीन करिअर करतात. फरक हेच आहे की ह्याच्यामध्ये इन्स्टंट रिझल्ट आहेत आणि जर तुम्ही फिटनेस जेवढा चांगला ठेवाल तसं मला तर वाटतं अजून काही वर्षानंतर टेनिस लेदरला पण कम्पेअर होईल, कारण ज्या प्रकारे त्या लोकांनी हा स्टेज क्रिएट केला आहे, त्याच्यामुळे हे डे बाय डे हे इम्प्रूव्ह होत जाणार आहे.
सेट केलं,
म्हणजे खूप साऱ्या प्लेयर्सना ज्या ज्या जुन्या लोक जुने जे टेनिस खेळले त्यांनी जो स्ट्रगल केला आहे तो जे अपकमिंग स्टार्स आहेत त्यांना तो स्ट्रगल करावा लागणार नाही आहे, कारण की हे खूप मोठा सेटअप आहे.
करावा लागत नाही
आणि असं आहे की तिथे ट्रायल्स तर कंपल्सरी आहे, तो प्लेअर मोठा असू दे की छोटा असू दे, ट्रायल्सच्या बेसिसवरतीच त्या तिकीट्स आल्यावरतीच तुम्हाला पुढे ऑप्शनला नाव येत आहे.
पुढे ऑप्शनला नाही. पण तू आता कणकवलीच आहेस, कोकणात cricket खेळलायस कुठे?
हो, खूप. आम्ही जेव्हा एखादी टूर चालू करायचो ना, आम्ही दोन दोन महिने घरी नाही यायचो. तर आमची टूर चालू व्हायची पनवेलपासून, पनवेल तसं जसं होईल तसं आम्ही गोव्यावरपर्यंत जायचो खेळत खेळत, कंटिन्यू पूर्ण अख्खा बेल्टच पूर्ण करायचो आम्ही, प्लॅनिंग करूनच जायचं.
हां, अच्छा, पूर्ण तो बेल्ट वेग म्हणजे म्हणजे तसं तुम्ही प्लॅनिंग करूनच पूर्ण निघायचं आहे.
हां, निघायचं.
पण तू सीझन बॉलपासून चालू केलंस, तुला क्रिकेटमुळे स्थैर्य पण आलं, त्याच्यानंतर आता टेनिस बॉलनी मोठा प्लॅटफॉर्म मिळाला आहे जो आत्तापर्यंत तुलनेने मिळाला नव्हता एम पी एल सोडली तर.
हां, बरोबर बरोबर.
पण घरच्यांनी कसं बघितलं याच्याकडे, म्हणजे टेनिस बॉल सीझन, टेनिस बॉलकडे प्रोफेशनल म्हणून बघणं?
प्रोफेशनल म्हणजे माझे वडील पोलीसमध्ये होते आणि ते माझ्यापेक्षा खूप खूप छान खेळायचे. तर त्यांना खूप होतं की मी खेळावं cricket, तर तेवढी आमची परिस्थिती नव्हती खेळायची, म्हणून पप्पांनी सांगितलेलं की मी नाही खेळू शकलो, तू खेळ, तू काही कुठल्या गोष्टीचं टेन्शन नको घेऊ की तुला घर चालवावं लागेल की काय करावं लागेल, तू बिंदास खेळ, तू क्रिकेटमध्ये जरी तुझं करिअर जरी नाही झालं ना तरी मी आहे तुला पोसायला, तू त्याचं काय टेन्शन घेऊ नको.
अच्छा, cricket खेळावं.
काय होईल की तुझ्या गरजा असतील त्या मी फु एवढ्या फुलफिल नाही करू शकणार, पण मी करीन, ते माझ्या ऐपतीने करीन. मग तुझं माझ्याकडे आयफोन मागशील तर मी आयफोन नाही देऊ शकणार, पण मी तुला त्याच्यात कम्पॅरिझनचा फोन देऊ शकतो असं. त्याच्यानंतर सेकंड थिंग आहे की माझ्या लाईफमध्ये माझी जी गर्लफ्रेंड होती तिच्यावरच माझं लग्न झालं, तर तिने खूप सपोर्ट केला मला. ती बोलली तू तू कधी जॉबच नाही करायचा, तू फक्त cricket खेळ.
एवढा सपोर्ट घरून होता, म्हणजे आधी वडिलांकडनं आणि नंतर
एवढा सप खूप वडिलांकडून, नंतर मग वाईफकडून असं खूप उपयोग, खूप.
त्याचा खूप उपयोग झाला.
म्हणजे ह्या दोन व्यक्तींमुळे मी आता जे cricket खेळलो ह्या दोन व्यक्तींमुळे खूप खेळलो.
आत आता पुढचं टार्गेट काय हे चेन्नई सिंगम्सला जिंकवणं, त्याच्याशिवायचं टार्गेट काय?
येस, त्याच्याशिवायचं टार्गेट आहे की मुंबईला खेळायचं आहे आणि तिथून एक स्टेप पुढे I P एलला पण जायचं आहे.
पण मला I P एलचा अनुभव सांग. दोन सीझन के के आर बरोबर आणि एक आणि गेल्या वर्षी मुंबई इंडियन्स,
दोन वर्ष मी तेच के के आर बरोबर, गेल्या वर्षी मुंबई इंडियन्सला होतो.
त्याचे काय अनुभव होते?
अनुभव असाच होता की म्हणजे एक दोन हजार एकवीसमध्ये माझे वडील ऑफ झाले. मग मी सडनली cricket खूप म्हणजे मी मला खेळायचंच नव्हतं cricket, मी बंदच केलेलं, मी येतच नव्हतो. तर माझा एक मित्र आहे मोहित अवस्थी करून, तो आता करंट मुंबईला रणजी ट्रॉफी, तर आम्ही दोघं बेस्ट फ्रेंड आहोत.
हो, मुंबईचा हायेस्ट विकेट टेकर आहे रणजी.
म्हणजे आम्ही टेनिस बॉल आम्ही एकत्र चालू केलं खेळायला. आम्ही दोघं एकाच टीममध्ये खेळायचो, एकाच बाईकवरून जायचो, डोंबिवली म्हणा कुठे पण. तर त्याला कळलं की मी नाही येत आहे बाहेर खेळायला, मग तो आला माझ्याकडे. आणि के के आरचा कॅम्प लागला होता ठाकूर कांदिवली ईस्टला ठाकूर स्टेडियमला इथे.
अच्छा.
तर बोलला की ठीक आहे, तू तर तुला नाही खेळायचं आहे ना, तू नको खेळू, तू येऊन फक्त माझी बॉलिंग बघ, मी बरोबर करतो आहे का. तर मग मी तिकडे गेलो, तर मी तिकडे उभा राहायचो दीड एक एक दीड दीड तास. म्हणजे मला म्हणजे खरंच मला खेळायची इच्छाच होत नव्हती, कारण ज्या माणसामुळे मी cricket खेळलो एवढी आणि तो माणूसच नाही मला बघायला, तर नव्हतं मला करायचं. तर मग त्याने बोलला, मग मग सडनली एक दिवस झालं की बॉलर्स नव्हते तिकडे, तर ते मोहितने सांगितले की वो लेफ्ट आर्म स्पिनर है तो उसको दे सकते हो. तर तिथे अभिषेक नायर तेव्हा कोच होते, ते बघत होते सगळे इंटरनॅशनल, नितीश राणा सगळे आलेले खेळायला. तर मग तिथे एकदा त्यांच्यासमोर ती बॉलिंग केली, तर त्यांना माझी बॉलिंग खूप आवडली लेदरमध्ये.
हम्म.
मग तिथून मग त्यांनी तसं कंटिन्यू यायला सांगितलं मला. मग मी कंटिन्यू येत गेलो येत गेलो. मग तेव्हा त्यांनी त्या वर्षी मला त्यांनी विचारलं की तू नेट बॉलर येणार का?
हम्म.
म्हणजे मला काय कळतच नव्हतं की हे काय होतं आहे सडनली.
काय
म्हणजे ह्या एक दोन दीड एका महिन्यातच त्यांनी मला विचारलं की तुला ह्या वर्षी आम्ही नेट बॉलर घेऊन जातो आहे, तर तू कुठे, तुझं अजून कमिटमेंट आहे का?
नेट
Below of course I am come.
मग ते Andre Russell,
Andre Russell, Sunil Narine.
Sunil Narine,
Sunil नारायणकडून bowling step खूप मिळतात, कारण तो एकदम सिम्पल आहे प्लॅन त्याचा.
हां,
भले सिक्स मारला तरी तिथेच तो बॉलिंग करत राहतो. ते लोक तेच म्हणतात की बॉलिंग तुम्ही करत राहा, कधी तुमचा दिवस असेल किंवा नसेल, पण तुमची मेहनत तुम्ही करत राहा.
पण आंद्रे रसेल सारख्यांना किंवा मुंबई इंडियन्समध्ये रोहित शर्मा सारख्यांना नेटमध्ये बॉलिंग करायला पण वेगळी मजा येते.
हो, ती वेगळीच मजा आहे त्यांच्याबरोबर.
पण ती दोन तीन वर्ष मिळा म्हणजे झाली,
हो, दोन तीन तीन ऑलमोस्ट तीन वर्ष तरी झाली मला त्यांच्याबरोबर आहे.
तीन वर्ष झाली आणि तो तिथूनच पुढचा ब्रेक थ्रूचा
हा ब्रेक तुझा चालला आहे.
चाललेला. नाही नाही नक्कीच ती इच्छा पण लवकरच पूर्ण होऊ दे.
बरोबर.
अशा स्पोर्ट्स कट्टाकडनं शुभेच्छा. Kankavli, Borivali, S P G tennis, D Y Patil आणि आता chennai singams असा प्रवास झालेल्या राहुलने आज आपल्याशी खूप चांगल्या गप्पा मारल्या. राहुल, मनापासून धन्यवाद. लवकरच I P L team मिळू दे आणि यावर्षीचं आधी I S P एलचं टायटल मिळू दे अशी इच्छा.
Yes yes, thank you.
आत्ता मात्र आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.